सर्वप्रथम सर्व शहादेकर जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधवांचे देखील इथं स्वागत आहे. आज पदभार स्वीकारण्याचा पहिला दिवस. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये शहाद्या शहराच्या समोर जेवढ्याही काही असंख्य समस्या आहेत, अडचणी आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. जनतेने जो कौल दिलेला आहे, माझ्या आकलनानुसार या शहादा शहराच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे, तो सर्वांनी वेगवेगळ्या विचारधारेच्या लोकांनी एकत्र येऊन काम करण्यासाठीचा हा निकाल दिलेला आहे. माझी अपेक्षा अशीच आहे की संपूर्ण शहरवासीय जेवढे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, ते सर्वजण सोबत येऊन एकत्रितरित्या या शहादा शहराच्या प्रगतीसाठी काम करतील आणि त्याच्यासाठीच आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि खरं बघायला गेलं तर सर्वच राजकीय विचारधारेच्या लोकांचे म्हणा किंवा वेगवेगळ्या मतांच्या लोकांचा आवाज म्हणून एकत्र आणलेला हा प्रयोग होता. कुठलाही राजकीय पक्ष असेल, तसं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा महायुतीतील घटक पक्षांमध्येच सर्वात जास्त निवडणुका लढल्या गेल्या. त्यामुळे तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री जरी भारतीय जनता पक्षाचे असले तरी नगरविकास खातं हे शिवसेनेकडे आहे, अर्थ खातं हे राष्ट्रवादी पक्षाकडे आहे, आदरणीय अजितदादांकडे. त्यामुळे या सर्वांशी समन्वय साधूनच शहादा शहराचा विकास करावा लागणार आहे. त्यामुळे सत्तेमध्ये जरी पक्ष जनता विकास आघाडी अपक्ष म्हणून पॅनल जरी असलं तरी सत्तेतील सर्व लोकांशी अतिशय चांगले जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे विकास करण्यासाठी, निधी आणण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे.